जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी कल्याणी तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊजची शिलाईन बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी ते बारकाईने तुम्हाला कटोरी ब्लाऊजचे पार्ट कसे जोडायचे आणि ते कसे शिवायचे ते मी इथे तुम्हाला पूर्ण माहिती दिलेली आहे. तर खूप बारकाईने इथे सांगितलेलं आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला ज्या अडचणी येतात कटोरी ब्लाऊज शिवताना त्या येणार नाही. चला मग जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी कटोरीचे पार्ट्स घेतले, ते समोरासमोर ठेवून मी त्यांना जे मेन कापड आहे अस्तरला जॉईन करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि असं समोरासमोर बघून घ्यायचं आहे पहिले मैत्रिणींनो. तर मी इथे मुंडा घेतला आहे आणि कटोरी घेतली. तर मुंडा आणि कटोरी जोडताना गळ्याच्या साईडने जोडायची आहे. आता बघा इथे गळ्याच्या साईडने जोडते, तर इथे अर्धा इंचाला कमी आणि पाव इंचाला जास्त अशी शिलाई तुमची आली गेली पाहिजे आणि एका याच्यात. तर बघा खालचा कापड ओढायचा नाही, पण मुंडा पण हा आहे ना तो पण ओढायचा नाही, मुंड्याची जी भाग आहे तो, आणि अगदी अलगद ठेवायचं आहे आणि अशी शिलाई तुम्हाला बारीक टाकायची. बघू शकता तुम्ही पाव इंच ला जास्त आणि अर्धा इंचला कमी अशी इथे मी दोन्ही पार्ट इथे जोडून घेतले, कटोरी आणि मुंडा भाग, आणि त्याच्यावर डबल शिलाई इथे टाकून घेतलेली आहे. ठीक आहे. तर मैत्रिणींनो इथे कटोरीचा टक्स मी टाकलेला नाही आहे, तर मी हे पार्ट जॉईन केल्यानंतर कटोरीचा टक्स टाकते. तर दुसरा पार्ट पण आपण त्याच पद्धतीने लावूया. आता इथे मुंड्याचा भाग आहे तो खाली येईल आणि कटोरी आहे ती वरती येईल. अगदी अलगद ठेवायचं आहे, गोल गोल फिरवत फक्त तुम्हाला इथे शिलाईन टाकायची, जेणेकरून तुमचा जो कटोरीचा आकार आहे ना तो गोल आकार येतो त्यासाठी. आता डबल शिलाईन मी इथे टाकून घेते. शिलाईन तुम्हाला तशीच अर्धा इंचला कमी आणि पाव इंचला जास्त अशी शिलाईन इथे मात्र टाकायची. एकसारखी तुमची गोलाकारमध्ये शिलाई नाही आली पाहिजे, म्हणजे तुमचा कटोरीचा आकार व्यवस्थित येतो. ठीक आहे. इथे बी बघा सेम सेम आहे, सेम तेवढंच आहे. त्याच्यानंतर बघा मी इथे ना कटोरीला परत दाब शिलाईन टाकते, कारण असं टाकल्याने काय होतं कटोरी छान बसते त्यामुळे, आणि माझ्या कस्टमरांना पण आवडतं. जर तुमच्या कस्टमरांना आवडत नसेल तर तुम्ही टाकू नका, पण अशी शिलाईन टाकल्यानंतर कटोरी फिरत नाही, त्यामुळे मी इथे ही दाब शिलाईन टाकून घेते. आता आपण टक्स घेऊया. तर हा आपला डावी साईडचा भाग आहे, तिथे मी 1.5 इंच आणि रुंदीला 1.5 इंच आणि उंचीला 2.25 इंच असा मी इथे कटोरीचा टक्स घेतलेला आहे याप्रमाणे. आणि जो कटोरी मुंडा भाग जोडला आहे तिथेपर्यंत आपल्याला हा दुसरा भाग येऊ द्यायचा आहे. बघू शकता टक्स अगदी व्यवस्थित आलेले आहेत. 1.5 इंच तर 2.25 इंचचा आपल्याला इथं टक्स घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित टक्स बसतो असा. असं कटिंग केल्याने काय शिवल्याने काय होतं की तुमचं ब्लाऊज छान बसतं. ठीक आहे. आता इथे एक्स्ट्रा मुंडाचा भाग आहे तो कट करून घ्या. इथे पण आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा असतो.
ठीक आहे, त्याच्यामुळेच गळ्याच्या साईडने आपण लावायचं आहे. त्यानंतर ह्या पद्धतीने सगळं ब्लाऊज लावून बघायचं आहे, सगळे समोरासमोर भाग येत आहेत. तर सगळे समोरासमोर भाग आल्यानंतर आपण घेणार आहोत क्रॉसपट्टी. आणि क्रॉसपट्टीला आपण लावताना खालचा जो कटोरी आणि मुंड्याचा भाग आहे तो ओढायचा नाही, पण क्रॉसपट्टी ना ती ओढून लावायची, जेणेकरून काय होतं तुमचं जे कटोरीचं ब्लाऊज आहे वरती सरकत नाही आणि कटोरी मस्त बसते फिटिंगमध्ये पण. ठीक आहे, आणि इथे पण आपण नख मारून घेतलेला आहे, बघू शकता आकार किती सुंदर आला. आता इथे खाली क्रॉसपट्टी आली, वरती कटोरीचा भाग आला. आता कटोरीचा भाग वरती आला आहे पण तो सैलच ठेवायचा आहे आपल्याला, अलगद ठेवायचा आहे आणि खालची जी क्रॉसपट्टी ती मात्र ओढायची. याच पद्धतीने तुम्ही याला थ्री पीस प्रिन्सेस कट किंवा 4 टक्स असेल त्याला क्रॉसपट्टी लावत असणार त्याला पण ह्याच पद्धतीने क्रॉसपट्टी लावायची, जेणेकरून तुमचं ब्लाऊज वरती चढणार नाही. आणि इथे पण आपण टक्सला पण इथे नख मारून घेतलेला आहे. आता त्यानंतर परत तुम्हाला भाग लावून बघायचे कमी जास्त आहेत का, क्रॉसपट्टी क्रॉसपट्टीच्या समोर येते का, बघितल्यानंतर त्यानंतर आपण लावणार आहोत हुकपट्टी. हुकपट्टी तुम्हाला 1.5 इंचची घ्यायची आहे आणि मी इथे अस्तरचीच हुकपट्टी घेतलेली आहे, मेन कापडची नाही. या पद्धतीने दाब शिलाई टाकून घ्यायची, पाव इंचला जास्त आणि अर्धा इंचला कमी अशी होऊ द्यायची. त्यानंतर अशी दुमडून एक शिलाई टाकून घ्यायची आहे मैत्रिणींनो. आणि त्यानंतर फक्त एक शिलाई तुम्हाला सरळ टाकून घ्यायची आहे या साईडनेच. ठीक आहे, खालचा भाग सरळ करायचा आहे हाताने, म्हणजे बघू शकता तुम्ही इथे कुडी पडली नाही. आता लावणार आहोत बटन पट्टी, आयपट्टी. आयपट्टी मी इथे फक्त अस्तरचीच लावत आहे. या पद्धतीने तुम्हाला इथे पण आयपट्टी लावून घ्यायची आहे. ठीक आहे, इथं आयपट्टी हुकपट्टी तुम्हाला ओढायचं नाहीये. जॉईन केल्यानंतर दाब शिलाई इथे मात्र तुम्हाला टाकायची. त्यानंतर बघा या पद्धतीने दुमडून परत या पद्धतीने दुमडून तुम्हाला जिथे आपण पहिली शिलाई टाकली त्या शिलाई लपवत आपल्याला हे शिलाई टाकायची. ठीक आहे, या पद्धतीने खालची शिलाई दिसायला नको. त्यानंतर डबल शिलाई इथे टाकून घेतली, त्याला लावूनच पाव इंचच्या अंतरावर. आता आपण इथे मेन भाग म्हणजे गळा खाचायचा. तर मी इथं पिना वगैरे लावून घेतले जेणेकरून तुम्हाला समजेल असं. तर आता आपल्याला गळ्याची उंची बघायची, जे तुमच्या कस्टमरचं तुमचं ब्लाऊजची गळ्याची उंची असेल ती घ्यायची. इथे आहे जी गळ्याची उंची घ्यायची मला 6 आहे, मग मी इथे अर्धा इंच जास्त घेऊन 6.5वर इथं गळ्याची उंचीचं माप टाकले. त्यानंतर गळ्याला आकार द्यायचा. तुम्ही गळा खाचतात ना तो खाचताना या पद्धतीने खाचा आणि ह्याप्रमाणे इथेपर्यंतच तुम्हाला गळ्याला खाचायचं आहे, वरती शोल्डरपर्यंत डायरेक्टली जाऊ द्यायचं नाही, इथेपर्यंतच म्हणजे 2 इंचपर्यंत तुम्हाला सोडून इथे गळा खाचायचा आहे वरून शोल्डरकडनं. ठीक आहे, आता हा असा या पद्धतीने कट करायचा आहे.
असं केल्याने काय होतं, तुमचा गळा जे शोल्डर आहे ते उतरणार नाही आणि ब्लाऊज पण पुढे सरकणार नाही. तर बघू शकता छान आकार आलेला आहे. आता आपण दुसऱ्या साईडने पण तसंच करूया. जे वरती दोरे वगैरे असतील ते कट करा, पण डायरेक्टली शोल्डरपर्यंत कट करायचा नाही आहे. इथून तुम्हाला कैची फिरून घ्यायची, फक्त जिथेपर्यंत खून केली तिथेपर्यंतच तुम्हाला गळा कट करायचा आहे. ठीक आहे, आता हे झालं आपलं गळ्याला आकार दिला गेला. आता आपण पायपिंग करणार आहोत. तर पायपिंग करायच्या पहिले तुम्ही ह्या पद्धतीने इथून तुम्हाला हा हुकची पट्टी आहे जी आय पट्टीपासून ह्या पद्धतीने ठेवून घ्यायची आणि बघायचं आहे तुमचा बरोबर हे जॉईन केलेलं कटोरी मुंड्याचा जॉईन येतोय का, तो आला का, त्यानंतर इथेपर्यंत वरती बघायचं आहे. ठीक आहे, असं बघण्याचं कारण बघा मैत्रिणींनो, एका साईडचं शोल्डर उतरतं, फक्त एका साईडचं. काही ताईंचं असं म्हणणं आहे की आमचं एका साईडचं शोल्डर उतरतं, ते त्याच्यासाठी ही टिप्स लक्षात असू द्या. या पद्धतीने तुम्ही गळा लावून बघायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, वरती जिथे तुम्हाला जो एक्स्ट्रा दिसत आहे तो पार्टचं, त्या पार्टचं कट करायचं आहे. ज्या पार्टचं एक्स्ट्रा येतं त्या पार्टचं, सहसा आयपट्टीचंच एक्स्ट्रा येत असतं ते कट करायचं आहे. त्याच्यामुळेच उजव्या साईडचं शोल्डर उतरत असतं. आता हे आपलं जॉईंट बघितलं गेलं. आता आपण लावणार आहोत, पायपिंग करणार आहोत. तर बघा इथे मी पायपिंगला सरळ पट्टीच घेतली, या पद्धतीने दुमडून घेतलेली आहे, कारण आपल्याला पुढच्याच साईडला पायपिंग करायचा. मागचा जो गळा आहे तो डिझाईनचा होता, त्याच्यामुळे तिथं लेस वगैरे लावली, मग म्हणून डायरेक्टली पायपिंग येत नाही, म्हणून पुढच्या साईडला आहे म्हणून मी इथं सरळ पट्टी घेऊन घेतली. या पद्धतीने कट करून घ्यायचे, कटोरीलाच कट द्यायचे आणि या पद्धतीने पट्टी वाळून डायरेक्टली खालचा जो मधला पार्ट आहे तो डायरेक्ट त्या पट्टीत यायला पाहिजे आणि नंतर मग पायपिंग करून घ्यायची. आणि या पद्धतीने तुम्ही सरळ पायपिंग केली, सरळ पट्टीने पायपिंग केली तरी पायपिंग उलटत नाही.
त्याला ना त्याला तो मार्ग तो द्यायची मग त्याला एकदा दुकानात गाडी ना.
याच्या संबंधित व्हिडिओ मी लवकरच बनवेन. ठीक आहे, पूर्ण गळ्याचा कशी पायपिंग करायची सरळ पट्टीने, जी अजिबात पलटी होत नाही. ठीक आहे, प्रेस केल्यानंतर ही जी आहे पायपिंग व्यवस्थित होते. एक्स्ट्रा जो कापड असेल तो कट करून घ्यायचा आहे. आता आपण दुसऱ्या साईडला करूया. तर बघा पट्टी लावायची या पद्धतीने, या पद्धतीने तुम्ही पट्टी लावायची. पट्टी थोडीशीच खेचायची, जास्त खेचायची नाहीये. आणि असं दुमडून इथे परत टॉप स्टिच म्हणजे दाब शिलाई टाकायची. आणि इथे तुम्हाला फक्त कट द्यायचे कटोरीपासून खाली मध्ये गोलाकार आहे तिथे, आणि या पद्धतीने तुम्हाला ते शिलाई टाकून घ्यायची, जी मधली शिलाई ती मध्ये जाऊ द्यायची. आता जो कडक भाग असतो त्याच्यामुळे पायपिंग काय असते ती पलटी होत नाही आणि या पद्धतीने पायपिंग करून घ्यायची. अगदी छान पायपिंग येते इथे, कुठलाच काही प्रॉब्लेम येत नाही. बघू शकता एक्स्ट्रा जे असेल ते कट करून घ्यायचे, त्यानंतर परत पार्ट ठेवून घ्यायचे. याच पद्धतीने पार्ट ठेवून बघायचे की कुठे कमी जास्त नाही आहे. जे एक्स्ट्रा असेल ते कट करायचं आहे. इथून असं या पद्धतीने जॉईन करून बघायचं एक्स्ट्रा आहे का, त्यानंतर शोल्डर जोडायचे. तर इथे बघा मैत्रिणींनो, आपलं कटोरीचं ब्लाऊज अगदी कमी वेळेमध्ये इथे बनवून तयार होतं. अगदी सोपी पद्धत मी इथे तुम्हाला कटोरी ब्लाऊज शिवण्याची दाखवलेली आहे.
तर मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर मैत्रिणींबरोबर पण शेअर करा आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल ब्लाऊज शिवताना ते पण कमेंट करून विचारा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.